MaharashtraLokNews channel.
ग्रामपंचायत डोंगरला येथे वृक्षारोपण कार्यक्रम. तुमसर तालुक्यातील मौजा डोंगरला येथे ग्रामपंचायतच्या सदस्या सौ सुषमाताई श्यामकुमार पटले यांच्या अडतीसव्या वाढदिवसानिमित्ताने ग्रामपंचायत डोंगरलाच्या सरपंच सौ मीनाताई रहांगडाले यांच्या हस्ते व ग्रामपंचायतच्या सदस्य सौ सुषमाताई पटले, मायाताई पटले यांच्या उपस्थिती दरम्यान वृक्षारोपणाचे कार्यक्रम करण्यात आले. त्याप्रसंगी अंगणवाडी सेविका मीनाताई पटले, मदतनीस किरण बोरकर, संगणक परिचालक संगीता पटले, ग्रामपंचायत कर्मचारी अनमोल पटले उपस्थित होते. एवढेच नव्हे तर मौजा डोंगरला येथील सरपंच सौ मीनाताई रहांगडाले गावातील प्रत्येक नागरिकांनी आपला वाढदिवस एक वृक्ष लावून करावा असे गावातील नागरिकांना प्रवृत्त केले. कार्यकारी सहसंपादक खेमराज शरणागत, महाराष्ट्र लोक न्यूज चॅनल.
बाई उसको इकडे पण हा एकच छान लावला का? नाही, कुंडीमध्ये पाणी देऊन तर डुप्लिकेट समजेल. हां हां.
केली जात आहे. कार्यकारी सहसंपादक खेमराज शरणागत, महाराष्ट्र लोकन्यूज.
झाला, आता स्टॉप करतो.